वय वर्ष सतरा. या वयात बहुतांश लोकांचं आयुष्य दोनच गोष्टींमध्ये अडकलेलं असतं. एकतर अभ्यासाच्या नावाखाली पुस्तकं उघडून मोबाईलवर रील्स बघणं किंवा मग कॉलेजच्या कट्ट्यावर बसून प्रेमभंगाच्या कथा ऐकून भावनिक होणं. पण मंडळी, हरियाणातल्या एका सतरा वर्षाच्या पोरानं या सगळ्यांना फाट्यावर मारत सरळ गुन्हेगारीच्या चिखलात उडी घेतली. मोबाईल आणि इंटरनेटच्या जमान्यात जेव्हा लोक गेम्स खेळतात तेव्हा तो चक्क लोकांवर बंदुका ताणत होता. चोरी, खून, दहशत माजवणं हे त्याचं डेली रुटीन असायचं, ज्यामुळे वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी तो कुप्रसिद्ध गुन्हेगार बनला. तीन वर्षात त्याच्या नावावर अनेक गंभीर गुन्हे दाखल झाले. खून, दरोडे, लूटमार आणि सोशल मीडियावर दहशतवादीचं ब्रँडिंग करणं हे त्याचं फेवरेट काम झालं होतं. पण मंडळी, भाईगिरी ही शब्दात भारी वाटते, पण वास्तवात ती कधीच टिकून राहत नाही. त्याच्या गुन्हेगारी कारवाया, दहशतीची स्टाईल आणि सोशल मीडियावर गँगस्टर म्हणून फेमस होण्याचा हट्ट हे सगळं थोड्याच दिवसाचं होतं. कारण गुन्हेगारीचा शेवट एकतर तुरुंग असतो, नाहीतर मग सरळ एन्काउंटर. यातला एन्काउंटर या गुन्हेगाराच्या वाट्याला आला आणि त्याचा भयानक शेवट झाला. पण मंडळी, हा गँगस्टर होता तरी कोण? सतराव्या वर्षी त्याचा इतका भयंकर शेवट कसा झाला, का झाला, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तारीख एक फेब्रुवारी दोन हजार पाच. त्या दिवशी हरियाणातलं चार चौघांसारखं मध्यमवर्गीय वोहरा कुटुंब भलतंच खुश होतं, कारण त्यांच्या घरात वंशाचा दिवा जन्माला आला होता. आता हा वंशाचा दिवा पुढे जाऊन कसा आपल्या अख्ख्या खानदानाचा उद्धार करणार आहे याची वोहरा कुटुंबाला तसूभरही कल्पना नव्हती. हा वंशाचा दिवा म्हणजेच romil vohra, आपल्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा आणि भलताच लाडका. त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी लहानपणापासूनच त्याला शहरातल्या दोन खाजगी शाळांमध्ये दाखल केलं होतं. पण तरीही या दिवट्याला अभ्यासात फारसा प्रकाश पाडता आला नाही. दिसायला जरी शांत असला तरी त्याच्या डोक्यात सतत काहीतरी सुरू असायचं. अकरावीत असताना एका क्षुल्लक कारणावरून आपल्या वर्गातल्या एका मुलाला त्यानं भयंकर मारलं होतं. या घटनेनंतर शाळेने त्याच्यावर बंदी घातली आणि त्याला पुन्हा शाळेत येऊ दिलं नाही. पण गोष्ट इथेच संपली नाही. रोमिलला जवळून ओळखणारे लोक सांगतात, हीच ती एक घटना होती जिच्यामुळे त्याच्या आतली भीती पूर्णपणे निघून गेली आणि इथून खरी त्याची गँगस्टर बनण्याची गोष्ट सुरू झाली. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार रोमिल जसं जसं वयात येऊ लागला तसं तसं त्याचं वागणं अधिकच बिनधास्त होत गेलं. त्याचा स्वतःचा एक छोटा गट तयार झाला होता. आता तो शाळकरी पोरगा राहिला नव्हता. गावातल्या छोट्या मोठ्या गुंडांसोबत त्याची उठबस होऊ लागली होती. याच दरम्यान एका मित्राच्या ओळखीनं त्याचा संपर्क झाला हरियाणातली सगळ्यात बदनाम आणि थेट गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईच्या सिंडिकेटशी संबंधित असलेला कुख्यात काला राणा टोळीशी. काला राणा गँग म्हणजे खून, दहशत आणि अवैध धंद्याचं केंद्र. आणि आता त्याच गँगचा भाग बनला होता romil vohra. साध्या मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला मुलगा आता पोलिसांच्या वॉन्टेड लिस्टमध्ये झपाट्यानं वर जाऊ लागला होता.
त्याचं आयुष्य, त्याचे मित्र आणि त्याच्या वागणुकीचं रूपच बदलून गेलं होतं. पण मंडळी, रोमिलचं हे रूप काही त्याच्या संगतीमुळे किंवा मित्रांमुळे बदललं गेलं नव्हतं. रोमिलला हे गुन्हेगारीचं बाळकडू त्याच्या घरातूनच मिळालं होतं. रोमिलच्या कुटुंबाला जवळून ओळखणारे काही लोक सांगतात की त्याचे वडील कपिल वोरा हे बेकायदेशीर दारू विक्रीच्या धंद्यात गुंतलेले होते. पाच महिन्यांपूर्वीच पोलिसांनी त्यांना या प्रकरणात अटक केली होती. शिवाय इतकंच नव्हे तर रोमिलच्या आईनेही या गैरव्यवसायात पतीला पूर्णपणे साथ दिली होती, म्हणून ती देखील तुरुंगात होती. आणि म्हणूनच रोमिल वोरा गुन्हेगारीच्या मार्गावर इतक्या वेगाने पुढे गेला की त्याच्या नावावर भीषण गुन्ह्यांची मालिकाच तयार झाली. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याने यमुनानगरमध्ये एका भाजप नेत्याच्या भावासह आणखी दोन जणांचा खून केला होता. त्यानंतर पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आयलेट्स सेंटरवर थेट गोळीबार करून तिथे चिठ्ठी टाकत एक कोटी रुपयांची रंगदारी म्हणजेच खंडणी मागितली होती. शिवाय काही दिवसातच म्हणजे तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी त्याने कुरुक्षेत्रमध्ये एका दारू व्यावसायिकाची दिवसाढवळ्या हत्या केली होती. रोमिल आता हरियाणा पोलिसांसाठी डोकेदुखी ठरू लागला होता. त्यांना कसंही करून रोमिलला थांबवायचं होतं. त्याच्या वाढत चाललेल्या गुन्ह्यांमुळे पोलिसांनी त्याच्यावर थेट दोन लाखांचं बक्षीस ठेवलं होतं. शिवाय स्पेशल सेलने एक मे दोन हजार चोवीस ला रोमिल विरुद्ध दिल्लीमध्ये शस्त्रास्त्र कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात साधारण महिनाभरापूर्वी त्याच्या यमुनानगरमधील घराबाहेर नोटीस लावण्यात आली होती आणि त्याला वीस जूनच्या सकाळी दहा वाजेपर्यंत दिल्लीतील स्पेशल सेलमध्ये हजर होण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र रोमिल काही हजर झालाच नाही. दरम्यान गुप्तचर यंत्रणांकडून माहिती मिळाली की रोमिल दिल्ली हरियाणा सीमेजवळील फरीदाबाद लिंक रोडवर आहे आणि कोणतं तरी मोठं कांड करण्याचा कट रचतो. ही माहिती मिळताच हरियाणा एस टी एफ आणि दिल्ली एन्काउंटर इंटेलिजन्सच्या पथकांनी त्या परिसरात घेराबंदी केली. पोलिसांनी त्याला शरण येण्यासाठी घेराव घातला असता रोमिलने थेट गोळीबार सुरू केला. या चकमकी दरम्यान एसटीएफच्या पथकानेही प्रत्युत्तरात गोळीबार केला. या गोळीबारात रोमिल गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या कारवाईत एसटीएफचे दोन अधिकारी एस आय प्रवीण आणि एस आय रोहन जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याशिवाय यमुनानगर महानगरपालिकेने रोमिलच्या घरावर कारवाई करत त्याला पाडण्याची नोटीस बजावली आहे. त्याचे आई वडील आधीच तुरुंगात आहे आणि रोमिल त्यांच्या आयुष्यातला एकुलता एक मुलगा होता. विशेष बाब म्हणजे महानगरपालिकेच्या नोटिसेचा कालावधी संपल्यानंतर अवघ्या चौथ्या दिवशीच रोमिलचा एन्काउंटर झाला आणि आता पंधरा दिवसांच्या आत त्याचं घर पाडण्याचे आदेशही दिले गेले आहेत. मंडळी, रोमिलचा इतका निर्घृण शेवट पोलिसांनी नाही तर स्वतः रोमिलने निवडला होता. करिअरकडे लक्ष देण्याच्या वयात फेसबुक, इन्स्टावर भाईगिरीच्या स्टोरी टाकणं, गुंडगिरीची स्वप्न बघणं, हातात पिस्तूल घेऊन स्टेटसला सरकार गाणं असं लिहून स्वतःला दादा समजणं हा निव्वळ आणि निव्वळ मूर्खपणा असतो. पण डोक्यात मोठमोठ्या गँगस्टरला देव मानत त्यांची पूजा करणाऱ्या टोळक्यांना हे आता तरी समजणार नाही. बाकी अशा खतरनाक गुंडांचा एन्काउंटर झालाय यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.